शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी महाराजा मंगल कार्यालय येथे हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून सामाजिक कार्यकर्ते अनिल सानप यांच्यासह अनेक त्यांच्या कार्यकर्त्यांनी तसेच यशवंतनगर, पटेलनगर, वासरंग, शांतीनगर अशा खोपोली शहरातील वेगवेगळ्या पक्षातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी यावेळी भगवा हाती घेतला. यावेळी खोपोली शहर शिवसेना, महिला आघाडी, युवासेना, युवती सेना, युवासेना कॉलेज कक्ष, इतर अंगीकृत संघटना, सर्व पदाधिकारी, शिवसैनिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमदार साहेबांची ख्याती सगळ्यांनाच माहिती झालेली आहे आणि आपल्या महाराष्ट्रात मला वाटतं पहिल्या नंबरचा, अजितदादांच्या नंतर पहिल्या नंबरचा जर निधी कोणी आणला असेल तर साहेबांनी आणलेला आहे. आणि प्रत्येकाला ज्या गावात शंभर मतं नाही त्या गावाला पण दहा लाख निधी, पाच लाख निधी अशा पद्धतीचा निधी देऊन सगळ्यांना उपकृत केलेले आहे. तर तुमच्या माझ्यासारखी जबाबदारी, मला याची जाणीव आहे. मी थोडासा देर आहे पण दुरुस्त आहे असं समजून घ्या. माझी चूक पदरात घ्या सर, कारण त्यावेळची परिस्थिती मानसिकता वेगळी होती, पण आजची परिस्थिती वेगळी असणार आहे. त्यावेळेचं नॅरेटिव्ह जे सेट होतं की संविधान बदललं जाईल, हे जाईल, त्याचं आम्हाला लोकांना तोंड देणं थोडं सोपं नव्हतं. परंतु मी हे जाहीर स्टेजवर बोलतो की देशाची निवडणूक आज संपलेली आहे, आता ही राज्याची निवडणूक आहे, तुमच्या आमच्या गरजेची निवडणूक आहे. आता काही कुठं संविधान बदलण्याचं नॅरेटिव्ह चालणार नाही. तरी माझी सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे, कुठल्याही नॅरेटिव्हला बळी पडू नका आणि महेंद्र शेठ थोरवेंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज मी सुद्धा त्यांच्या सोबत त्यांच्या हात बळकट करण्यासाठी मी स्वतः पुढाकार घेतलेला आहे. आणि
प्रमुख बिहारी संजय अग्रवाल, कृष्ण सुनील पराग बिहारी, राजकुमार विनीत पारिक बिहारी.
शिवसेना आमदार महेंद्र शेठ थोरवे आगे बढ़ो. नेतृत्व आहे आणि म्हणून याची जमा आम्ही बाळगणार नाही. जाहीरपणे आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, तुम्हाला लढायचं असेल तर जाहीरपणे आमच्या विरुद्ध त्या ठिकाणी लढा, परंतु आमच्या महायुतीमध्ये एकत्र पण त्या ठिकाणी राहता आणि आमच्या बरोबर, आमच्या संघटनेबरोबर, आमच्या महायुतीबरोबर असणारी गद्दारी त्या ठिकाणी खपवून घेतली जाणार नाही. आणि म्हणून माझी सगळ्या कार्यकर्त्यांना आपल्याला विनंती आहे की आपल्याला सक्षमपणे लढायचे. भारतीय जनता पार्टी असेल, आरपीआय असेल, शिवसेना असेल, जे जे आपल्या बरोबर घटक पक्ष महायुतीचे आहेत ते प्रामाणिकपणे आपल्या बरोबर आहेत, त्या साऱ्यांना आपण बरोबर घेऊन जाऊ. ज्यांना आपल्या विरुद्ध काम करायचंय, ज्यांना आपल्या विरुद्ध जायचंय, त्यांनी जाहीरपणे आपल्या विरुद्ध त्या ठिकाणी जाऊ. शिवसेना सक्षमपणे याला सामोरे जाण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि म्हणून माझी सगळ्या कार्यकर्त्यांना, महिला भगिनींना सुद्धा विनंती आहे, आपण सारेजण नव्याने या ठिकाणी प्रवेश करता, शिवसेना म्हणून काम करताय, तुमचं नेतृत्व हे संपूर्ण मतदारसंघाचं करत असताना या मतदारसंघासाठी जेवढा निधी लागेल तेवढं काम, जेवढा विकास लागेल तेवढं काम, या मतदारसंघाचा एक शाश्वत विकास व्हावा, सस्टेनेबल डेव्हलपमेंट, याला प्राधान्य आम्ही या ठिकाणी या पाच वर्षामध्ये दिलेलं आहे. आणि म्हणून आपण सारे युवक मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रवेश करतायत, सगळ्या माता भगिनी आपण प्रवेश करतायत. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब एक संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून काम करतायत.